नमस्कार मित्रांनो, कालपर्यंत आपण जे पाहिलं ते म्हणजे नाडीचे सर्व प्रकार पाहिले. त्याबरोबर आपण मानवी देह एक विषम संख्येनं बनलेलं आहे हे पाहिलं होतं. त्याच्यामध्ये विषम संख्येनं बनलेलं शरीर म्हणजेच शरीराला 9 दारं आहेत, 7 चक्र आहेत, 5 तत्व आहेत आणि 3 निर्णायक क्षमता आहेत. आणि आज एक अंक जो म्हणजेच आपण आत्मा पाहून घेणार आहोत. आत्मा पाहण्यासाठी आत्म्याच्या वरील जे आवरण आहे त्या पूर्ण आवरणाला एकवटून आपण ज्यावेळेस आतमध्ये एंट्री करतो त्यावेळेस प्रथमतः आपल्याला आत्म्याचे 3 प्रकार म्हणजे आत्म्यासाठी असणाऱ्या शरीराचे 3 प्रकार पाहावा लागतील. म्हणजे पहिलं ते म्हणजे स्थूल शरीर. स्थूल शरीर हे भौतिक असतं. स्थूल शरीराला हे जन्माला येतं, स्थूल शरीर हे मरणही पावतं. म्हणजे स्थूल शरीर जन्माला येतं, जन्माला आल्यानंतर परत त्याचा कार्यकाल संपल्यानंतर ते 5 तत्वात विलीन होतं. ते भौतिक स्वरूपाचं आहे, भौतिक घटनेशी इन्क्लुडेड आहे. स्थूल शरीराला जीवन जगण्यासाठी 3 मुख्य गोष्टीची गरज असते. एक म्हणजे भोजन, 2 म्हणजे हवा, 3 म्हणजे पाणी. तर या स्थूल शरीराला भौतिक घटनेनुसार ब्रह्मांडातील भौतिक घडणाऱ्या गोष्टीशी इन्क्लुडेड आहे. भौतिक घडणारे सुख दुःख आणि येणाऱ्या अडचणी या सगळ्याशी भौतिक शरीराला तोंड द्यावं लागतं. हे बाह्य आवरण आहे. त्यानंतर आपण पाहतो 2 नंबरचं ते म्हणजे सूक्ष्म शरीर. सूक्ष्म शरीर ही आंतरिक ऊर्जा आहे. आंतरिक ऊर्जा असून ही 9 तत्वामध्ये इन्क्लुडेड आहे. 9 तत्वामध्ये 9 तत्व जे आहेत ते म्हणजे 5 जननेंद्रिय, 5 इंद्रिय, 5 जननेंद्रिय त्यानंतर जे येणारे आहेत ते म्हणजे 5 प्रकारचे वायू म्हणजे प्राणायाम, उदयान, अपानायन, समानायन अशा प्रकारचे 5 प्राण आहेत. आणि ते जाणण्यासाठी याला आध्यात्मिक ज्ञानाची गरज लागते. ज्याचा इंद्रियावर ताबा असतो ते म्हणजे सूक्ष्म शरीर. जो इंद्रियाला जाणून इंद्रियाशी इन्क्लुडेड होऊन जो सूक्ष्म शरीराला जाणायचं असतं ते इंद्रियाच्या संवेदनशीलतेनुसार ते शरीर जाणता येतं, त्याला सूक्ष्म शरीर म्हणतात. आणि कारण शरीर, कारण शरीर हे आध्यात्मिक शरीर असतं. कारण शरीराला ज्या जन्म किंवा मृत्यू नसतो. त्याचा ज्या वेळेला त्या आत्म्याशी इन्क्लुडेड असतं आणि आत्म्याच्या उगमाच्या वेळेला कारण शरीर प्रेझेंट असतं आणि आत्मा ज्या बरोबर असतो त्याबरोबर ते कारण शरीर बाहेर निघून जातं. कारण शरीराला जाणण्यासाठी आध्यात्मिक ज्ञानाची गरज असते आणि आध्यात्मिक ज्ञान प्रगत असेल तरच तो आत्मा म्हणजे तो त्या स्वतःच्या कारण शरीराला जाणत असतो. त्यानंतरचा दुसरा जो भाग आला, तसं पाहिलं तर शरीरामध्ये 5 प्रकारचं आवरण सांगितलेलं आहे. म्हणजे जे स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, कारण शरीर आणि त्यानंतर येतं ते महाकारण शरीर. महाकारण शरीर हे अतिसूक्ष्म असतं. ते महाकारण शरीर हे अध्यात्माच्या जीवावर प्रगत होऊन ते मोक्षाच्या मार्गाच्या वाटेला चालत असतं आणि ज्याला मोक्षाच्या मार्गाच्या वाटेला जातो, जो आत्मा मोक्षाच्या मार्गाच्या वाटेला जातो तो महाकारण शरीरामध्ये पदार्पण होत असतो. आणि ज्यानं महाकारण शरीर प्राप्त केलं तो अगदी मोक्षानंतर भेटणारे जे परमपद असतं, जे आध्यात्मिक परमपद असतं, त्याला प्राप्त होणारं त्याला आध्यात्मिक शरीर म्हटलं जातं. कारण ते जे आध्यात्मिक शरीर हे शेवटच्या क्षेत्रामध्ये म्हणजे मोक्षप्राप्तीनंतर जे जाणलं जातं, ज्या आत्म्यानं जाणलं जातं आणि त्याचं जे सुख प्राप्त केलं जातं, जो आनंद प्राप्त केला जातो ते आध्यात्मिक शरीर असतं. अशा स्वरूपानं हे 5 प्रकारचे शरीर झाले. त्यानंतर शरीराला ह्या 5 प्रकारच्या शरीराच्या आवरणानंतर प्रत्येक शरीरामध्ये हे 5 शरीराच्या आवरणानंतर सहावा जो येतो तो जो भाग येतो तो म्हणजे 5 प्रकारचे कोश असतात. 5 प्रकारचे कोश असतात. एक अन्नमय कोश, 2 प्राणमय कोश, 3 मनोमय कोश, 4 विज्ञानमय कोश आणि पाचवा जो असतो तो आनंदमय कोश. म्हणजे तुमच्या या स्थूल शरीराला आत्म्याला जाणण्यासाठी प्रथमतः या 5 शरीराच्या आवरणाला ओलांडून आपल्याला 5 कोशामध्ये पदार्पण करावं लागतं. ते 5 कोश म्हणजेच अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. त्यापैकी आज आपण अन्नमय कोश पाहून घेऊ आणि अन्नमय कोश पाहिल्यानंतर मग आपण उद्या बाकीचे राहिलेले कोश पाहून घेऊ. त्यामध्ये अन्नमय कोश हा अन्नमय कोश जो आहे तो अन्नमय कोश म्हणजेच एक ऊर्जा आहे, एक इंजन आहे. म्हणजे मानवी शरीर हे एक इंजन आहे. या इंजनाला म्हणजे एक यंत्र आहे. या यंत्राला ऊर्जेची गरज असते आणि त्याला जी ऊर्जा लागते ती ऊर्जा म्हणजे त्याच्यामध्ये चार प्रकार पडतात. ऊर्जा जी लागते त्या ऊर्जामध्ये म्हणजे आहार म्हटलं जातं त्या ऊर्जाला. आहारामध्ये जल, वायू, निद्रा आणि भय, मैथून आणि त्यानंतर अन्न, अशा प्रकारे पाच प्रकार पडतात. पहिला म्हणजे याला जो आहार लागतो तो कोणता लागतो? पहिलं अन्न लागतं. या अन्न, 2 जल, 3 वायू, 4 निद्रा, 5 भय आणि मैथून. म्हणजे प्रत्येक यंत्र चालू ठेवण्यासाठी, जसं आपल्याला एखादं यंत्र चालू ठेवायचं त्याला आपल्याला इंधनाची गरज असते, तशा स्वरूपानं ह्या अन्नमय कोशामध्ये, अन्नमय कोश हा अन्नाची गरज असते. याच्यामध्ये त्याला अन्न, पाणी आणि वायू या तिन्ही गोष्टी इन्क्लुडेड लागतात. म्हणजे तो अन्नमय कोश चांगल्या स्वरूपानं काम करतो आणि त्या कामामध्ये त्याला यशस्वी असतो. म्हणजे ते यंत्र बंद पडण्याचं कुठल्याही कारण येत नाही. तो अन्नमय कोश. दुसरं, त्याच्यामध्ये त्याला निद्राची गरज असते. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस वर्किंग करता, वर्किंग केल्यानंतर तुमच्या शरीराला आरामाची गरज असते. म्हणून अन्नमय कोशानुसारच अन्नमय कोशामध्ये निद्रेलाही महत्त्व दिलेलं आहे. त्यानंतर प्रत्येक जीव हा भय, भीती, घबराट या तीन गोष्टीशी इन्क्लुडेड असतो. म्हणून तो भय हे त्याच्या मनामध्ये कुठंतरी पाल चुकचुकत असते आणि तो डिप्रेशनमध्ये जाऊ नये. म्हणजे ज्यावेळेस तुमची निद्रा नाही झाली तर भयाचं प्रमाण वाढतं, म्हणून याला संतुलन ठेवण्यासाठी भय हे सुद्धा असतं. आणि चौथं म्हणजेच मैथून. मैथून ही क्रिया अशी आहे की तुमची पिढीना पिढी चालण्यासाठी किंवा तुमची प्रजनन शक्ती वाढण्यासाठी मैथुनाची गरज असते. आणि या सर्व गोष्टी एकत्र एका स्वरूपात घडतात त्यावेळेला तो अन्नमय कोश तयार होतो. आणि अन्नमय कोशाचं कारण, अन्नमय कोशाचं जे कार्य आहे हे आपल्या शरीरामध्ये संतुलित ठेवण्यासाठी याला तुम्हाला योग अभ्यास आणि अध्यात्माची गरज असते. आणि ते केल्यानंतर तो अन्नमय कोश व्यवस्थित प्रॉपर काम करतो आणि त्यानं प्रॉपर काम केल्यानंतर आपण पुढील वाटचालीला चालू राहतो. अशा स्वरूपाने आज आपण इथंच थांबू. उद्या आपण राहिलेले तीन स्वरूपाचे म्हणजे चार कोश पाहून घेऊ. ते म्हणजे प्राणमय कोश, मनोमय कोश आणि विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. याचं विवरण आपण उद्याच्या भागात पाहू. आज झालेल्या सेवेस मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. नमस्कार. रामकृष्ण हरी.